नमस्कार. आपण अनेकदा बातम्यामध्ये ऐकतो की कुणाला अटक झाली आणि लगेच जामीन मिळाला, तर कधी ऐकतो की जामीन मिळालाच नाही, नाकारला गेला. हे जामीनपात्र आणि अजामीनपात्र गुन्हे हे नक्की काय आहेत? आज आपण आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्याच्या आधारे ह्या दोन महत्त्वाच्या कायदेशीर संकल्पना जरा समजून घेऊया. कारण गुन्हे तर घडतात, कधी रागाच्या भरात, कधी अगदी थंड डोक्याने नियोजन करून. कायदा याकडे कसा पाहतो हे बघूया. सुरुवात करूया जामीनपात्र गुन्ह्यांपासून. म्हणजे नावाप्रमाणेच ज्यात जामीन मिळणं सोपं असतं, असं काहीसं. आपल्या स्रोतांमध्ये काय म्हटले याबद्दल?
हो, अगदी बरोबर. कायद्याच्या भाषेत सांगायचं झालं तर भारतीय दंड संहितेमध्ये जे गुन्हे तुलनेने कमी गंभीर मानले जातात ना, ते जामीनपात्र ठरतात.
कमी गंभीर म्हणजे उदाहरणार्थ?
म्हणजे समजा किरकोळ मारहाण झाली, पण गंभीर दुखापत नाहीये, किंवा कुणाला धमकी दिली फक्त, किंवा अगदी निष्काळजीपणे गाडी चालवून अपघात झाला, किंवा बदनामी केली कुणाची तरी. हे असे गुन्हे आहेत जिथे कायदा असं मानतो की आरोपीला लगेच तुरुंगात ठेवायची गरज नाहीये.
की कोर्टात जावं लागतं?
दोन्हीकडे शक्यता असते बरं का. जी आपली फौजदारी प्रक्रिया संहिता आहे, म्हणजे CrPC, त्यातल्या काही कलमांनुसार अशा गुन्ह्यात जामीन देणं हे पोलीस अधिकारी किंवा न्यायालयाचं एक प्रकारे कर्तव्यच मानलं जातं.
कर्तव्य म्हणजे द्यावाच लागतो.
हो, बऱ्याचदा. म्हणजे काही वेळा पोलीस स्टेशनमधनंच एक जामीन मुचलका भरल्यावर सुटका होऊ शकते.
जामीन मुचलका म्हणजे ती रक्कम असते का काही?
हो, एक प्रकारची रक्कम किंवा हमी असते ती, की आरोपी जेव्हा जेव्हा सुनावणी असेल तेव्हा हजर राहील आणि समजा पोलिसांनी नाही दिला तर मग न्यायालयात अर्ज करता येतो. तिथे जामीन मिळण्याचा हक्क असतो बऱ्यापैकी.
ओके, म्हणजे तुलनेने कमी गंभीर गुन्ह्यांमध्ये व्यक्तीच्या स्वातंत्र्याला महत्त्व दिलेलं दिसते कायद्यात. पण मग सगळ्याच गुन्ह्यांमध्ये इतकी सहज प्रक्रिया नसते, बरोबर? काही गुन्हे जास्त गंभीर असतात, ज्यांना आपण अजामीनपात्र म्हणतो. तिथे काय वेगळं असतं?
हो, तिथे प्रकरण खूप वेगळं आहे. म्हणजे अजामीनपात्र गुन्ह्यांची अशी थेट व्याख्या नाही आपल्या दंडसंहितेत, पण जे गुन्हे जामीनपात्र नाहीत ते सगळे अजामीनपात्र समजले जातात. आणि हे गुन्हे अर्थातच खूप गंभीर स्वरूपाचे असतात.
गंभीर म्हणजे उदाहरणं काय असतील याची?
जसं की चोरी करण्याकरता घर फोडणं किंवा खून करणं, दरोडा टाकणं, बलात्कार, खुनाचा प्रयत्न करणं किंवा खंडणीसाठी कुणाला पळवून नेणं, अपहरण करणं, हे सगळे यात येतात.
बापरे, ही यादी ऐकूनच गंभीरतेची कल्पना येते. मग इथे जामीन मिळणं इतकं कठीण का असतं? कायदा काय विचार करतो इथे?
या गुन्ह्यांमुळे समाजाला जो धोका असतो तो मोठा मानला जातो. म्हणजे आरोपी फरार होण्याची शक्यता असते किंवा साक्षीदारांवर दबाव आणला जाऊ शकतो, पुराव्यांमध्ये ढवळाढवळ होऊ शकते.
बरोबर.
त्यामुळे फौजदारी प्रक्रिया संहितेनुसार म्हणजे CrPCनुसार इथे जामीन मिळणं हा आरोपीचा हक्क नसतो.
हक्क नसतो म्हणजे काय नक्की?
म्हणजे तो मिळेलच याची खात्री नाही. जामीन द्यायचा की नाही हा निर्णय पूर्णपणे न्यायालयाच्या विवेकावर अवलंबून असतो. न्यायालय मग सगळं बघतं, गुन्ह्याचं स्वरूप कसं आहे, आरोपीची पार्श्वभूमी काय आहे आणि इतर बऱ्याच गोष्टींचा विचार करून निर्णय घेतला जातो.
अच्छा, म्हणजे कायदा इथे खूप सावधगिरी बाळगतो. पण याचा अर्थ असा होतो का की खून किंवा दरोड्यासारख्या गुन्ह्यात जामीन मिळण्याची शक्यता शून्यच असते?
सहसा तर खूप कठीण असतं. म्हणजे ज्या गुन्ह्यांमध्ये फाशीची किंवा जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते, अशा प्रकरणांमध्ये जामीन सहजासहजी मिळत नाही. पण कायद्यात, विशेषतः CrPCच्या कलम 437मध्ये एक महत्त्वाची सूट किंवा अपवाद दिला आहे.
अपवाद? तो काय आहे? कोणाला लागू होतो?
हो, म्हणजे जर आरोपी व्यक्ती महिला असेल किंवा समजा शारीरिक किंवा मानसिकदृष्ट्या खूप दुर्बळ असेल किंवा गंभीर आजारी असेल, तर अशा व्यक्तींना अगदी जन्मठेप किंवा मृत्यूदंडाची शिक्षा असलेल्या गंभीर गुन्ह्यात सुद्धा सत्र न्यायालयात जामिनासाठी अर्ज करण्याचा विचार करता येतो.
ओ, असा आहे तर?
पण पुन्हा एकदा, अंतिम निर्णय हा पूर्णपणे न्यायालयाचाच असतो. न्यायालय परिस्थिती पाहूनच निर्णय घेतं. तर हे सगळं वर्गीकरण समजून घेणं महत्वाचं आहे. यातून कायद्याचा दृष्टिकोन कळतो. पण याचा नेमका अर्थ काय काढायचा आपल्यासाठी?
यातून हे दिसतं की कायदा गुन्ह्याच्या गंभीरतेनुसार कसा वागतो. आरोपीच्या स्वातंत्र्याचा हक्क आणि समाजाची सुरक्षितता यात समतोल कसा साधला जातो. म्हणजे जामीनपात्र गुन्ह्यात प्रक्रिया सोपी ठेवली आहे, किरकोळ प्रकरणात दिलासा मिळावा म्हणून, तर अजामीनपात्र गुन्ह्यात न्यायालयाला जो विवेकाधिकार दिला आहे तो खूप महत्त्वाचा ठरतो, कारण तिथे समाजाची सुरक्षितता आणि न्यायप्रक्रियेचं पावित्र्य जपणं जास्त गरजेचं असतं. अगदी. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर जामीनपात्र गुन्हा असेल तर जामीन मिळणं हा जवळपास हक्कच असतो, पण अजामीनपात्र गुन्हा असेल तर तो न्यायालयाच्या मर्जीवर, परिस्थितीवर आणि अर्थातच गुन्ह्याच्या गंभीरतेवर अवलंबून असतो.
बरोबर. आणि या सगळ्या चर्चेतून एक विचार मनात येतो की कायद्याने गुन्ह्यांची वर्गवारी केली आहे, गंभीर आणि कमी गंभीर. पण एखाद्या गुन्ह्याची खरी गंभीरता फक्त कायद्यातल्या शिक्षेवरूनच ठरवायची का? की तो गुन्हा कोणत्या परिस्थितीत घडला, त्यामागचा हेतू काय होता, व्यक्ती कोण होती, याचाही विचार तितकाच महत्त्वाचा नसेल? कायद्याच्या चौकटीत राहून सुद्धा या मानवी बाजूचा विचार किती महत्त्वाचा ठरतो, हा एक प्रश्न उरतोच, नाही का? त्यावर विचार करायला हरकत नाही.